डफरीन परिसरातील महाराष्ट्र राज्य वीज वितरण शहरी विभाग या कार्यालयाने महानगरपालिकेचा तब्बल तेरा कोटी सहासष्ट लक्ष रुपयांचा मालमत्ता कर न भरल्यामुळे मनपाने बुधवारी त्यांच्यावर जप्तीची कारवाई केली आहे. तसेच पंधरा दिवसात सदर कराची रक्कम न भरल्यास महावितरणाच्या मालमत्तेची निलामी करण्यात येणार असल्याचे महानगरपालिकेने स्पष्ट केले आहे. डफरीन हॉस्पिटल परिसरात शहरी विभागाचे महावितरणाचे पॉवर हाऊस आहे. सदर कार्यालयाने अनेक वर्षापासून मालमत्ता कर भरलेला नव्हता. या मालमत्ता कराची रक्कम तेरा कोटीच्या घरात गेली आहे. विशेष म्हणजे अमरावती महानगरपालिकेकडे तब्बल एकोणवीस कोटी रुपयांचे वीज बिल थकीत आहे. याबाबत अनेकदा मनपाला नोटीस बजावण्यात आल्या होत्या, मात्र मनपाने थकीत वीज बिल रक्कम भरली नाही. त्यामुळे महावितरण विभागाने सोमवारी अठ्ठावीस जूनला सायंकाळी शहरातील स्ट्रीट लाईटची वीज कापली होती. यामुळे संपूर्ण शहरात अंधार झाला होता. यालाच प्रत्युत्तर म्हणून मनपाने बुधवारी मालमत्ता जप्तीची कारवाई केली आहे. महावितरणाकडे असलेल्या थकीत मालमत्ता करामध्ये पाणीपट्टी कर, अग्निकर, स्ट्रीट कर आदींचा समावेश आहे. तसेच यामध्ये एलबीटी कराची तब्बल तेरा कोटींची वसुली महावितरणाकडून येणे बाकी आहे. आता महावितरणाने तेरा कोटी एलबीटी करासह इतर कर भरावे आणि मनपा उर्वरित सहा कोटी भरतील अशी आशा आता मनपा आणि महावितरण या दोन्ही विभागाला लागली आहे. विशेष म्हणजे दंड किंवा कर पहिल्यांदा कोण भरणार, मनपा की महावितरण, हे आता पाहावे लागेल. परंतु या दोन विभागाच्या कर भरणा युद्धात सामान्य नागरिकच पिसला जात आहे. Vidarbha news bureau, Amravati.